विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आपला आनंददायी शनिवार आणि या आनंददायी शनिवारमध्ये आजचा आपला उपक्रम आहे मराठी म्हणी. चला तर आपण सुरुवात करूया.
आपलेच दात आणि आपलेच होठ.
आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
आपला हात जगन्नाथ.
आपला तो बाब्या, दुसऱ्याचं ते कार्ट.
आलिया भोगाशी असावी साधारण. आला भेटीला धरला वेटीला. अति तिथे माती. आंधळं धरतं कुत्रं पीठ खातं. आती पोटोबा मग विठोबा.
आडात नाही तर खोऱ्यात कुठून येणार?
वड्याचं तेल वांग्यावर. बुडक्याला काठीचा आधार. अडला अडी गाढवाच्या पायदळी.
अंथरूण पाहून पाय पसरा.
उचलली उचलली जीभ लावली टाळ्याला. एकटा जीव सदाशिव. लोक सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. एक गाव 12 भानगडी. नालन तिचे मीठ
नावडतीचे मीठ अळणी.
लात मारेन तिथे पाणी काढ.
कावळ्याचे श्रापाने गाढवाला. विद्यापाठी ब्रह्मराक्षस.
रोज मरे त्याला कोण रडे.
एका मालेचे मणी.
पिंपळाला पाने चार.
टले राखीचे पाणी चाखी. शेतावरून भाताची परीक्षा.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा. इकडे आड तिकडे विहीर.
चोराच्या उलट्या बोंबा.
कोल्ह्याला द्राक्ष आंबट.
दुरून डोंगर साजरे.
हाजीर तो वजीर. तुळशीच्या लग्नाला 1700 विघ्ने.
नाचता येईना अंगण वाकडे.
लहान तोंडी मोठे घास. उंदराला मांजर साक्षी.
अली मली दूध चिली.
पृथ्वीच्या हळदीला अनुभव. नाव मोठे लक्षण छोटे.
दिव्याखाली अंधार.
व्हेरी गुड. सगळ्यांनी टाळ्या वाजवा बघू.